Hello hello check check hello hello.
Bhau Kadam पूर्ण महाराष्ट्र ओळखतो, देश ओळखतो. टाळ्या ठाणा शहर पण ओळखत नाही त्या टाळ्याने. आज आपली आनंदनगर सार्वजनिक जयंती उत्सव कमिटी सत्यशोधक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने ही प्रथमच आपली भीम पहाट आपण सर्वजण अतिशय उत्साहाने साजरी करत आहोत. बाबासाहेबांना वंदन करत आहोत. हे वंदन हे आपली प्रथमच आपण भीम पहाट साजरी करत आहोत. तर आपण खरोखर अतिशय एवढ्या सकाळी आपण सर्व इथं आलात, आपण जागृत आधी निशाणी दाखवलात, बरोबर आहे की नाही? म्हणून पुन्हा एकदा आपलं आरोग्य निरोगी राहो, आपलं हृदय बळकट राहो म्हणून आपण पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. भाऊ कदमचा मंडळाच्या वतीने स्वागत होत आहे, सत्कार होत आहे. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून टाळ्या.
जय भीम मंडळी. विश्वरत्न महामानव घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना विनम्र अभिवादन. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हाच मूलमंत्र घेऊन आम्ही सुद्धा माझ्या या क्षेत्रात शिकून संघटित होऊन आपले बांधव सगळे संघटित होऊन संघर्ष करतो आहोत आणि आपापल्या परीने आपलं नाव आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मोठं करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि तेही तुमच्या आशीर्वादाने येणारा आमचा चित्रपट असो, मालिका असो, तुम्ही भरभरून प्रेम देता, आम्हाला जमिनीवरून उंचावर आकाशात नेता. तसंच कधीतरी अशी वेळ येते खालून डायरेक्ट वरून खाली आणायची, तर ती ती येऊ देऊ नका. आणि माझं मला माहिती आहे की माझे बांधव हे मला कधीच तेवढं असं करणार नाही आणि त्यांच्यासाठी सतत काम करावं वाटतं. आज जे आलो ते पण मी सकाळी सहाला घरी पोचलो शूटिंग करून आणि आपल्या बांधवांसाठी झालो, जे तुमच्यासाठी मनोरंजन म्हणून मी एक शूटिंग करतोय, ते कधीतरी येईल तेव्हा तुम्हाला बघायला मिळेल. आणि नक्की थिएटरला जा, मोबाईलवर बघू नका. त्यामुळे मराठी <laughs> नाही नाही मी तर सत्य thank you thank you Satyashodhak Pratishthan आणि राहुल मुंडे साहेब यांचे मी खूप आभार मानतो. त्यांनी मला आज इकडे बोलवलं, वेळ होता, मी येऊ शकलो, त्याबद्दल खूप खूप आभार. आणि सगळ्यांना सांगेन, अपेक्षा एकच करतो, आपण नाचून मोठे होऊच पण पुस्तकं वाचून सुद्धा मोठे झाले पाहिजे, एवढं लक्षात ठेवा, हीच अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद.